रुही आता 6 महिन्यांची झाली होती आणि रांगू लागली होती. रचना अगदी डोळ्यात तेल घालून तिची काळजी घेत होती. तिला एक क्षणही नजरेआड होऊ देत नव्हती. एक दिवस रचनाचं लक्ष नाही असं पाहून तिच्या सासूने झोपलेल्या रुहीला उचलून नेऊन बाथरूममध्ये भरलेल्या पाण्याच्या टबमध्ये नेऊन बुडवलं आणि बाहेर येऊन मोठ्या आवाजात टीव्ही पाहू लागली, जेणेकरून तिच्या रडण्याचा आवाज बाहेर येऊ नये. रुही दिसत नाही, तिचा आवाज ऐकू येत नाही म्हणून रचनाची शोधाशोध सुरू होते. ती पूर्ण घरभर तिला शोधते, पण रुही तिला कुठेच दिसत नाही. इतक्यात तिची नजर बाथरूमकडे जाते. ती रांगत रांगत बाथरूममध्ये तर गेली नसेल ना, असा विचार करून ती बाथरूममध्ये वळते आणि आत डोकावून पाहते तर काय, रुही श्वास घेण्यासाठी तडफडत असते. तिच्या नाकातोंडातून पाणी आत चाललेलं असतं. ती गलांड्या खात असते, धडपडत असते. तिच्या नाकातोंडात पाणी जात असल्यामुळे तिला नीट श्वास घेता येत नव्हता आणि आवाजही बाहेर पडत नव्हता. रचना घाईघाईने तिला टबमधून बाहेर काढते. तिला पालथं करून तिच्या पोटातील पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. आपल्याला रुहीला शोधायला आणखी थोडा वेळ झाला असता तर काय घडलं असतं, नुसतं विचारानेच रचनाला घाम फुटतो. ती आतून खूप घाबरलेली असते आणि तिची सासू हे सगळं लांबून पाहत असते. आपला रुहीला या जगातून घालवण्याचा हा प्रयत्नदेखील फसला म्हणून रचनावर दात ओठ खात असते. रचना झालेला सगळा प्रकार डॉक्टर मायाला फोन करून सांगते. रुही आता कशी आहे? मी येते तिला बघायला. तू काळजी करू नकोस. तुझा पत्ता मला सांग. काही काळजी करू नकोस, सारं काही ठीक होईल. माया रचनाकडून पत्ता विचारून घेते आणि तिला भेटायचं ठरवते. सुनील दुपारी जेवायला घरी आलेला असतो तेव्हा जेवता जेवता रचनाची सासू सुनीलच्या दुसऱ्या लग्नाचा विषय काढते. अरे आपल्या लांबच्या रिश्तेदारांमध्ये एक मुलगी आहे. चांगली संस्कारी आहे आणि विशेष म्हणजे खूप श्रीमंत स्थळ आहे. भरपूर हुंडा भेटेल. काय म्हणतोस, शब्द टाकू का तुझ्यासाठी? अगं पण आई, कसं शक्य आहे? पहिलं लग्न झालं असताना मला मुलगी कोण देणार? रचना गप्प होती. ती फक्त त्या दोघांचं बोलणं गुपचूप ऐकत जेवण वाढत होती. अरे त्यात काय एवढं? घटस्फोट देऊन टाक तिला. त्या अवदसेपासून पण सुटका भेटेल आपल्याला. किती प्रयत्न केले तरी मरत नाही. घट्ट चिकटून बसली आहे गोचिडासारखी. आता मात्र रचनाचा संयम सुटतो. ती ओरडून सुनीलला निक्षून सांगते.
तुम्ही दोघे माणूस म्हणून घ्यायच्या लायकीचे देखील नाही. माझ्या पोरीच्या जीवावर उठलात हे कमी होतं म्हणून आता तुम्हाला घटस्फोट हवा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला घटस्फोट देणार नाही आणि इथे राहणारसुद्धा नाही. पोलिसात तुमच्याविरोधात एक तक्रार केली असती ना, तर आतापर्यंत तुम्ही दोघेजण खडी फोडायला गेले असता. पण तुम्ही बदलाल अशी आशा वाटत होती म्हणून सगळं सहन करत आले. पण आता बस. आता नाही. मी जाते हे घर सोडून. तू तक्रार करणार आमच्याविरोधात पोलिसात? म्हणत सुनील तिच्यावर हात उगारतो. रचना वरच्या वर त्याचा हात पकडते. बस, आता नाही. हात नाही उचलायचा माझ्यावर. सुनील रागाने फणफणत होता. आजवर गपगुमान मार खाणारी रचना आज प्रतिकार करत होती. हा त्याच्या पुरुषी अहंकाराला बसलेला सगळ्यात मोठा धक्का होता. जा, खुशाल जा, कुठे जायचं तिकडे. उद्या पोटाला कमी पडायला लागलं की येशील परत नाक घासत. नाही येणार परत. माझ्या मुलीला चांगलं शिक्षण द्यायचं आहे मला. तिला एक चांगलं भविष्य द्यायचं आहे. ती माझ्यासारखी खुडत बुक्क्यांचा मार सहन करत नाही जगणार. तिला पण जगण्याचा अधिकार आहे. तिला तिचं मोकळं आभाळ तिच्या हक्काचं देणार आहे. त्या मोकळ्या आभाळात ती मोकळा श्वास घेईल. मोठी भरारी घेईल आणि तिच्या पंखांना बळ मी देणार आहे. रचना आज रडत नव्हती. तिच्या डोळ्यांत फक्त निश्चय, आत्मविश्वास होता. जा, आत्ताच्या आत्ता निघ माझ्या घरातून. 4 दिवसांत परत येशील, मग बघतो तुझ्याकडे. कुठे जातेस आणि काय करतेस मला पण बघायचं आहे. सुनील तावातावात बोलत होता. ह्या घरचा उंबरठा जर तू आज ओलांडलास तर तुझ्यासाठी या घराचे दरवाजे कायम बंद होतील. पुन्हा या घरात परत यायचं नाहीस. परत माघारी वळून बघायचं नाहीस तू इकडे. रचनाची सासू तिला हात धरून बाहेर ढकलत होती. नाही येणार ती परत इथे आणि ती इथं परत येऊ नये याची काळजी किंवा खबरदारी मी घेईन. डॉ. माया रचनाचा हात पकडून बोलत होती. रचनाकडून पत्ता घेतल्यानंतर रुहीला बघायला म्हणून ती इथे आली होती. त्यांना येऊन बराच वेळ झाला होता. बाहेर उभे राहून ती आत चाललेलं सगळं बोलणं ऐकत होती. एका हाताने मायाचा हात पकडून कडेवर रुहीला घेऊन रचना मागचा पुढचा विचार न करता घरातून बाहेर पडली. एका नव्या वाटेवर. बाहेर मोकळं आभाळ वाट पाहत होतं तिच्या हक्काचं. मायाने रचनाला तिच्या आउटहाऊसमध्ये राहायला एक रूम दिली. रचनाला आपल्या क्लिनिकमध्ये काम दिलं. रचना मायाच्या घरीसुद्धा तिच्या घरचं काम करायची. तिच्या कामाचा मोबदला म्हणून माया तिला महिन्याच्या शेवटी एक ठराविक रक्कम देऊन द्यायची. आणि रुहीच्या शिक्षणाची जबाबदारी माया आणि तिच्या नवऱ्याने उचलली होती. मायाच्या नवऱ्याला तिने घेतलेल्या निर्णयाचा अभिमान होता. रचनाने रुहीला सुनीलपासून लांबच ठेवलं. एक दोन वेळा सुनीलने रचनाला भेटण्याचा प्रयत्न केला. पण रचनाने त्याची दाद लागू दिली नाही. रुही पण दोन दोन आयांच्या मायेच्या पंखाखाली वाढू लागली. ती अभ्यासात खूप हुशार होती आणि आज या सगळ्या संघर्षाचं फळ त्या दोघींनाही मिळालं होतं. रुही आज MBBS doctor बनली होती. आतापर्यंतचा सारा प्रवास माया आणि रचनाच्या नजरेसमोरून गेला. सुनीलला आज त्याच्या वागण्याचा पश्चात्ताप होत होता. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.